पहिले नमस्कार. अ, लागलेल्या सार्वत्रिक जिल्हा परिषद निवडणुकांसाठी रामपुरी बुद्रुक सर्कुल सर्कलमधनं <clears throat> माझ्या काकी सौ वनिता सुरेश यादव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे अ, भाजपा या पक्षाकडून, भारतीय जनता पार्टीकडून. तर या निवडणुकीचं अ, कारण काय येणाऱ्या आणि आम्ही जी उमेदवारी भरली याचं कारण हे की जी पंधरा वीस वर्षामध्ये जी घडी ह्या सर्कलची विस्कटलेली आहे, गुत्तेदारांनी आणि मक्तेदारांनी जी घडी घेतलेली आहे आणि एक तारुण्याला कुठंतरी चांगल्या मार्गातून भटकवण्याचा जे पंधरा वीस वर्षामध्ये पूर्ण एक पायंडा पडलेला आहे, हे बदलण्यासाठी कुठंतरी आम्ही घरातून बाहेर पडलेलो आहे. आणि आम्हाला ह्या गोष्टींमध्ये एक विचारांचा आम्ही वारसा घेऊन समोर अ, निघालेलो आहे. कैलासवासी पंडितराव अ, यादव अण्णा आमचे आजोबा यांनी त्यांच्या म, पूर्ण काल कारकिर्दीमध्ये खूप अशी विकासाची कामं केली रामपुरीला. सगळ्याच गोष्टी असतील, ज्या काही नवीन गोष्टी होत्या त्या रामपुरीमध्ये होत्या आणि आजूबाजूच्या गावांमध्येही त्यांच्या खूप जास्त एक सहकार्यांचं आणि तिथं त्या त्यांच्या माध्यमातून झालेल्या का कामांचं आजपर्यंतचं एक खूप जास्त जाळं आहे. तर त्या सगळ्या गोष्टींचा आम्ही एक अ, एक विचार घेऊन आम्ही समोर आलेलो आहे.
आता जसं सांगितलं की आपल्या आजोबाची परंपरा घेऊन आपण विकासाचे मुद्दे घेऊन अ, रिंग रिंगणात उभे आहेत.
हां, समोर आलो.
म्हणजे नेमकी अशी त्यांनी कोणती विकास कामे केली होती जी नागरी मूलभूत सुविधासाठी ती उ- असे उपयोगी ठरली?
अ, एक तर सुरुवातीच्या काळात अ, बऱ्यापैकी जे प्रामुख्यानं ह्या सर्कलमध्ये जे रस्ते झालेले आहेत, रस्ते असतील, अ, आरोग्य केंद्र असेल इथलचं रामपुरीचं, जे की सगळ्यांना शाळा असेल रामपुरीमधली, बँक असतील किंवा आजूबाजूच्या <clears throat> गावांमध्येही रस्त्यांचे कामं असतील, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कैलासवासी म पंडितराव अण्णा यांचा अ, मोलाचा सिंहाचा वाटा होता.
आता सध्या पाहिलं तर आपण जे जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, एक तीन ते चार वर्षाचा कार्यकाळ हा प्रशासक म्हणून गेलेला आहे आणि या कार्यकाळामध्ये असे म्हणजे अनेक विकास कामं रखडलेली आहेत त्या सर्कलमध्ये.
हं.
तर नेमके कुठल्या कामाला आता आपलं प्राधान्य असणार आहे आणि कोणते विकास कामे असे रखडलेले आहेत?
प्रामुख्याने बऱ्याच ठिकाणी शेतरस्त्यांची कामं आहेत, शेतरस्ते, पांदन रस्ते, बऱ्याच ठिकाणी ज्या जलजीवनच्या मार्फत ज्या नळ योजना वगैरे झालेल्या आहेत त्यांचीसुद्धा कामं कुठे पूर्णत्वास झालेत, कुठे पूर्णत्वास जाऊनसुद्धा त्या चालू नाही आहेत. तर अशा प्रकारे नळ योजनेची कामं असतील पूर्णत्वास जाऊन जे आता व्यवस्थित चालू नाही आहेत, शेतरस्त्यांचे असतील, काही स्मशानभूमीचे असतील, काही वीज लाईटच्या संदर्भात गावोगाव जे नाही झालेले आहेत व्यवस्थित त्यांच्या संदर्भात असतील आणि आरोग्याच्या तर आम्ही मी स्वतः एक अस्थिरोगतज्ञ, या ह्या माध्यमातून मी आरोग्यांच्या सुद्धा ज्या काही एक सा सर्वसामान्य लोकांच्या अडचणी असतील ती सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत आम्ही सर्व. कोरोना काळात गोष्ट अशी होती की मानवत तालुक्यामध्ये दोन फक्त मेडिकल ऑफिसर होते, त्या डॉक्टर लखमवार सर आणि मी. तर डॉक्टर लखमवार सर कोला प्राथमिक आरोग्य केंद्राला होते आणि माझी पोस्टिंग होती रामपुरी प्राथमिक आरो आरोग्य केंद्राला. तर त्या माध्यमातून मी या चोवीस खेड्यांमध्ये अहोरात्र निस्वार्थ फिरलेलो होतो आणि ज्या काही लोकांच्या समस्या असतील ते कोविडच्या संदर्भात असू का अजून काही असतील आरोग्याच्या संदर्भात, त्या मी तेव्हा पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न केला.
आज एकंदरीत राज्यात असं अ, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर भाजपची सत्ता येईल असं वाटतंय का आपल्याला?
हो, का येईल याचं कारण हे की जी दिल्लीपासून ते गावा शहरातल्या गल्लीपर्यंत जी विकासाची गंगा सध्या वाहते आणि विविध योजनांमार्फत जे एकदम तळागाळातला एक वंचित जो घटक होता त्यांच्यापर्यंत जे योजनेच्या मार्फत जी सगळ्या गोष्टी आणि विकासाची पूर्तता होते, ह्या कारणामुळे मला ठाम विश्वास आहे की येणाऱ्या ह्यासुद्धा निवडणुकामध्ये परभणी जिल्हा परिषदेवर भाजपाचाच झेंडा फडकवला जाईल. मतदारांना मी हे आवाहन करेल की कुठंतरी आता ही सुवर्ण संधी आलेली आहे आपल्याला की आजपर्यंत जो पायंडा पाडला होता इथल्या नेत्यांनी, तो आपल्याला कुठंतरी ह्या पंधरा वीस वर्षातला पायंडा बदलण्याची सुवर्ण संधी आहे आणि ह्या संधीचं तुम्ही सोनं करावं. निर्व्यसनी, सुशिक्षित अशा लोकांना तुम्ही संधी द्यावी, ही माझी नम्र विनंती.
क मतदार बंधू भगिनी आणि तरुण मतदार वर्गाला असं आव्हान करायचे की या रामपुरी गटाच्या सर्वांगीण विकासासाठी व सर्व तळागाळातील जनतेच्या विकासासाठी या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जे आम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे त्याला प्रतिसाद देऊन आम्हाला यश द्यावं आणि या गटातील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य, शेती याबाबतचे जे सर्व काही समस्या आहेत त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी एक आपल्या रामपुरी गटाचं एक विकासाचं मॉडेल तयार करण्यासाठी आम्हाला संधी द्यावी ही मी सर्व मतदार बघून बंधू भगिनींना विनंती करतो.
आपल्या रामपुरी गटातून आणि जिल्हा परिषद गटातून आणि गणातून उमेदवार कोण कोण आहेत?
रामपुरी गटातून आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर सौभाग्यवती वनिता सुरेशराव यादव या यांची उमेदवारी आहे आणि रामपुरी गणातून सौ सुदामती पांडुरंगराव चव्हाण यांची उमेदवारी आहे आणि मंगरूळ गणातून मोहन सीतारामजी कापसे यांची उमेदवारी आहे. तरी सर्वांनी दोन मताचा अधिकार आहे, गणाचा आणि गटाचा. सर्वांनी दोन्ही कमळ हे दोन्ही कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी यशस्वी करावं ही मी विनंती करतो.
कसलं आव्हान?
निवडणुकीचं जे रिंगणामध्ये
च्या माध्यमातून जे आज धोरण चालू आहेत आपल्या मोदी साहेबांचे, देशाचे एकदम म्हणजे आता कायापालट करण्याच्या उद्देशाने त्यांनी जे वाटचाल सुरू केलेली आहे, तिथं आमची मेघना दिदी अहोरात्र जीवाचं रान करून ह्या जिल्ह्याच्या याच्यासाठी म्हणजे खूप जीवाची पराकाष्ठा करून तळागाळातल्या याच्यापर्यंत कसा विकास पोहोचवता येईल याच्या माध्यमातून तिचे प्रयत्न चालू आहेत. आणि त्याच्या जोडीला आम्हाला वरपुडकर साहेबाची सुद्धा साथ आहे. त्यांना फार मोठा दांडगा अनुभव आहे ह्या मतदारसंघाचा. त्यांनी खूप विकासाचे कामं इथं राबवलेले आहेत. फक्त आम्हाला हे आता जे काही आणखीन सुविधा योजना आहेत तेवढ्या पोहोचण्याची काम आमच्या मागं आहे आणि ती आमची टीम पूर्णपणे मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम चालू आहे आमचं. पोखर्णीला आहे, मुख्यमंत्र्याची सभा दिलेली आहे पोखर्णीला.
तर काय मतदारांपुढे काय आव्हान असणार आहे?
मतदानापुढे आता ते काय ते सभेतून सांगतील ते ऐकतील मतदार. आणि सांगायचं म्हणजे काय, आता करायचं काय, त्यांच्या सगळ्या योजना आहेत. हे आमचं काम आहे, तळागाळातल्या कार्यकर्त्याचं काम आहे की ते आम जनतेपर्यंत कसं पोहोचायचं. योजना तर एवढ्या भरपूर दिलेल्या आहेत की आता लाडकी बहीण असन, लखपती दिदी असल, आणखीन वेगळ्या वेगळ्या किती म्हणजे जर वाचायला गेलं तर आज एक दोन तास पूर्ण नाहीत एवढ्या योजना शेतकरी शेतीच्या आहेत, शेतकऱ्यांसाठी आहेत, पी एम किसानची आहे, खूप काही योजना आहेत. आता ते फक्त त्या जरी करता लोकांपर्यंत म्हणजे समजलं की हे आहेत, याचा फायदा याला होतो, तरी बस आम्ही जिंकलेलो आहेत निवडणूक.
श्रीराम.
रामपुरी जिल्हा परिषद गणातून आमच्या सर्वांच्या लाडके अ, बाळूकाका तसेच आमच्या काकी सौ वनिता सुरेशराव यादव हे रामपुरी जिल्हा परिषद गणातून उ उमेदवार आहेत. तसेच अ, रामपुरी पंचायत समिती गणातून सुदामती पांडुरंग चव्हाण हे पंचायत समिती गणातून रामपुरी या गणातून उभा आहेत. तसेच मंगरुळ गणातून मोहन सीतारामजी कापसे हे रामपुरी पंच अ, रामपुरी अ, मंगरुळ गणातून उभे आहेत. तरी मी सर्व उमेदवारांना अशी विनंती करतो की आपण भरघोस मतांनी यांना विजय करायचं आहे. कोणीही धनशक्तीचा विचार न करता सर्वांनी अ, जनशक्तीचा विचार करावा. कोणाच्याही पैशाला भूल न पडता आपण आपला योग्य उमेदवार निवडावा, जेणेकरून की ह्या आपल्या सर्कलचा विकास होईल, सर्कलचा विकास होईल.
बोलून दो, बोलून दो, बोलून दो.
आतापर्यंत ह्या सर्कलचा भरपूर असा विकास रखडलेला आहे आणि मी सर्वांना अशी विनंती करतो की मोदीजीच्या ज्या योजना आहेत, सोलार योजना असेल, अ, अम, अ, आमच्या लाडकी दिदी जे मेघना दिदींना संकल्प घे घेतलेला आहे, लखपती दिदी, तसेच अ, योजना दर महिन्याला आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये जे गोरगरीब महिलेला मिळतात त्याच्यानुसार त्यांचा संसार चालतो. तरी अशा ह्या सर्व योजना आमच्या भाजप सरकारने दिलेल्या आहेत आणि माझं एकच आव्हान आहे सर्व जनतेला की आपण भाजपसमोर राहावं, ही माझी विनंती.